तर मंडळी, मंडणगडमध्ये चाललो होतो. आज आहे तारीख चौदा जुलै आणि रविवार आहे. तर मंडळी, इथे काहीतरी पुढे घडलेलं दिसतं आपल्याला. तर, तर व्हिडिओ आपल्याला बनवायचा नव्हता, परंतु पुढे काय झालं आहे नेमकं ते बघूया. कारण इकडे लाईनमध्ये सगळ्या बस लागलेल्या आहेत, या बघू शकता. आणि हा आहे मंडणगडमध्ये जाण्याचा रस्ता. तर ह्या पावसाळ्यामध्ये दर दिवशी काही ना काही घडतोयच. बाबा, काय झालंय पुढे?
दरडी कोसळले.
दरड कोसळलाय का? कुठल्या गावचे तुम्ही?
आंबवणे.
आंबवणे. तर चला बघूया पुढे आपण जाऊन नेमकं काय घडलंय ते. आणि जो रस्त्याचा इकडे काम झालेलं आहे, तर पावसामध्ये हा बघा सगळ्या बहुतेक अशा दरडी खाली कोसळलेल्या आहेत. तर आपण मंडणगडच्या बहुतेक बहुतेक जवळ आलेलो आहोत आणि सकाळचा वातावरण आहे आणि धुका बघू शकता किती पडलाय. जाऊया पुढे, सगळे इकडे उभे आहेत. काय झालं काका, दरड कोसळली का? चला बघूया आपण प्रत्यक्षामध्ये जाऊन बघूया पुढे. आणि रात्री भरपूर पाऊस लागलेला आहे, पूर्ण रस्ता जाम झालेला दिसतो आपल्याला. कारण मंडणगडमधून एक पण गाडी देवारे साईडला आलेली नाही आहे. बापरे. आणि ही दरण मोठी खाली कोसळलेली आहे रस्त्यावरती आणि पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. त्या साईडला पण गेलाय का रस्ता खाली? बाप रे बाप, आपल्याला पुढे जायला नको. हे बघू शकता इकडे हे मोठी दरण ही खाली कोसळली आहे आणि इकडे वरती सुद्धा ही पण मोठी आली इकडून. चालत जायला पुढे आहे ना रस्ता चालू?
हा, चालत जायला आहे पण गाड्या नाही जात.
हा, खाली देवाऱ्यामध्ये एक पण नाही गाडी आली. आणि मंडळी, ही एकच घटना नाही घडलेली आहे, अशा बऱ्याच साऱ्या घटना घडलेल्या आहेत. तर ह्या साईडला पण तुम्ही वरती बघू शकता, पुढे पण हे बघा दरडी कोसळलेल्याच आहेत. आणि हे बघू शकता खाली केवढी मोठी दरड खाली गेलेली आहे बघा. बाप रे बाप, बहुतेक अर्धा रस्ता खचायचा खाली, एवढी दरड मोठी खाली गेलेली आहे. चला बघा, बाकीची लोक सुद्धा चालत जाण्याचा प्रयत्न करतायत मंडणगडमध्ये. आणि आज रात्री सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. तर इथून एस टीची रांग लागलेली आहे, त्या तुम्ही बघताय पाठीमागे. हे बघा, आता एक एक जेवढ्या जेवढ्या गाड्या येत आहेत त्या इथेच लाईनमध्ये थांबतायत. पाठीमागे पण एस ट्यांचीच लाईन लागली आहे आणि टू व्हीलर पण एक सुद्धा पुढे जात नाही.
ते बघा अजून पाठीमागे एक एस टी आहे, दोन एस टी आहेत अजून पाठीमागे. नाही जाणार बाईक पण नाही जाणार, नाही जाणार. कुठे जाणार मंडणगडात? काहीच टू व्हीलर पण नाही जाणार. हा बघा सगळ्या एस ट्या लाईनमध्ये लागले. हा बघा सगळ्या बस पाठीमागे थांबल्यात लाईनमध्ये, बघू शकता इकडे.
जाणार नाही गाडी, जाणार
नाही ना जाणार गाडी,
जाऊ दे, थांबा थांबा.
थांबा थांबा. ही गाडी रिटर्न निघालेली आहे. चला सगळे मास्तर ड्रायव्हर सगळे खाली उतरत आहेत आणि पुढे बघून येत आहेत. दादा कुठून आला तुम्ही?
आम्ही आलो मुंबईवरून.
मग चालत आलात मंडणगड होती काय?
मंडणगडहून नाही इथपर्यंत सोडलं एस टीने.
अच्छा, कोणत्या गावचे?
आता इथे पुढे इथं आलो आहे आम्ही, ते केळशी गाव.
केळशी गावचे.
तर आता आम्हाला पर्याय गाडी बोरतळ केळशी तिकडून इकडून पुढे नेणार आहे.
आता बघूया कसं काय, पण गाडी पुढे खाली जाणारच नाही.
हां, नाही जाणार इथून ही पर्याय गाडी दिली आम्हाला केळशी बोरतळ.
अच्छा, ही दिली आहे का एस टी?
हां, केळशी बोरतळ.
म्हणजे हीच एस टी रिटर्न जाणार आहे का?
हां, रिटर्न जाणार.
Okay okay. आणि मंडणगडवरून हे बघा सुद्धा पब्लिक चालत येतोय खाली. चालत चालत का पूर्ण पब्लिक चालत जातोय. हे सगळे चालत चाललेले आहेत देवारे साईडला. काय मामा चालत चालत की काय?
चालेल आता.
हा चला.
कुठं जाणार? देवार बिवारला जाणार असं बसू दे.
आणि हे माणसं मुंबईवरून आलेले आहेत. मामा कुठे मु
चला देवारा कोण आहे का देवारा असतील तर बसा चला.
हो चल पुढे जरा. आणि आमचे हर्यादा सुद्धा आले देवाऱ्यामधून. तुम्ही कशाला आला तिकडे?
अरे बैठकवाल्यांना घेऊन आलो, इथंच अटकलो.
सगळी मुंबईवाली माणसं आहेत, तर खाली देवाऱ्यामध्ये चाललेत. ड्रायव्हिंग करता का?
हो हो मी स्वतः ड्रायव्हर आहे.
तर ही मंडणगड तालुक्यामधली कितवी घटना असेल तरी पण अंदाजे?
तरी आता रस्ता चालू झाल्यापासून तरी पंधरा दिवसाला तर आहेच चालू
म्हणजे ह्या गोष्टी घडतायत, म्हणजे पावसाळ्यामध्ये भरपूर लोकांना त्रास सहन करावा लागतोय.
घडतंय.
आणि ही आज सगळ्यात मोठी दुर्घटना असावी.
मोठी म्हणजे तरी आता दोन तीन मोठ्या घटना होऊन गेलेल्या आहेत. ते आता काढलेत, माती वगैरे ढिगारे वगैरे काढलेले आहेत.
ओके,
ते आता कसं आहे, नवीन बांधकाम आहे, या अशा गोष्टी या चार पाच महिन्यामध्ये तर होतच राहणार, त्यात काय शक्यता नाकारता येत नाही.
ते काही लोकांना त्रास होतो, त्यामुळे पब्लिकला त्रास, एस टीवाल्यांना सगळ्यांना त्रास. मेन म्हणजे एस टी चालकाला जास्त त्रास असतो,
अच्छा, बरोबर. आणि बरोबर, टायमावरती गाडी नेणं डेपोमध्ये,
त्याला पण घरी जायचं असतं. नेण्यामध्ये आता कॉन्टॅक्टमध्ये संपर्क केलेला आहे. आता जे सी बी येईल तेव्हा
म्हणजे जे सी बी येईल त्याच्यानंतरच बाहेर काढणार. आणि
त्याच्यानंतरच ते पण तो पण खालचा रस्ता तो पण खचलेला आहे.
खाली पण खचलेलं आहे, बरोबर.
हो, खाली पण खचलेला आहे.
म्हणजे सांगू शकत नाही की लवकर रस्ता खाली होईल, टायमिंग तर सांगू शकत नाही.
टायमिंग सांगू नाही शकत, कारण मुंबईला जाणारे लोक आहेत त्यांना पण खूप त्रास सहन करावा लागतोय.
बरोबर
मंडणगडतून येणारे लोक जे केळशीला जातात त्यांना पण खूप त्रास होतोय.
बरोबर.
त्यामुळे सांगता येत नाही की किती वेळ लागेल. जर पाऊस जर अजून सतत चालू झाला तर कुठल्याही ढिगारा पाठीमागचा पण कोसळू शकतो
किती वेळ, बरोबर. आणि अशा पूर्ण ह्या वर्षीचा जो बांधकाम केला, कधी कुठली खाली धरण कोसळे काय सांगू शकत नाही.
पूर्ण म्हणजे. हो हो, शंभर टक्केच सांगू शकत नाही. फक्त काय ह्या काही गोष्टी घडताना कुठली जीवितहानी होऊ नये हीच देवाजवळ प्रार्थना बस.
बरोबर. आणि ही गाडी इथूनच रिटर्न फिरते. मास्तर कुठे चालली आहे गाडी?
इथेच फिरवली. ही बोरतळला जाणार आता.
बोरतड, म्हणजे इथूनच रिटर्न, जे मुंबईवरून प्रवासी आले त्यांना घेऊन.
हम्म. इथूनच रिटर्न. त्यांना घेऊन बोरतळला जातोय.
ओके, ठीक आहे, चांगलं काम केलं. मंडणगडमधून फोन आला की कोणाचे कसं काय?
हो, कंट्रोलरनी आम्हाला सांगितलं.
ओके, चालेल चालेल, जावा घेऊन.
यांची फेरीच होती ना, यांची बोरतळच होती.
अच्छा अच्छा, ही बोरतळ गाडी होती, मग ती इथूनच रिटर्न परत यांना घेऊन जाते. ठीक आहे सर. इकडून मंडणगडवरून सुद्धा एकही गाडी नाही आलेली आहे.
आपल्याला मास्तरांनी सांगितल्याप्रमाणे दर पंधरा दिवसांनी मंडणगडच्या ह्या मार्गावरती दरडी कोसळतात. ह्याचं कारण हेच आहे की ह्या वर्षी आपल्याला या रस्त्याचे रुंदीकरण करण्यात आले आहे आणि त्यासाठी जे सी बीने वरील दगडीला पोखरून काम केले असल्यामुळे ह्या वर्षी आपल्याला ह्या घटना होताना दिसत आहेत.
चला आपण त्या साईडला जाऊया. तिथून रस्ता एकदम ओके आहे, तिकडून जाऊन बघूया. तुम्हाला तिकडून दाखवतो. आणि हे आमच्या कबरगाणीमधले बाबा. आपल्याला चालत जायला मंडणगडला किती टाईम लागेल इथून?
काय पंधरा ते वीस मिनिटं.
पंधरा वीस ना? मग चालत जाऊया.
हां, चालेल मग काय
आता काय गाडीवरती येणारच नाही. भरपूर असा खाली चिखल आलेला आहे ना,
पुढे पण काय.
पुढे पण गाड्या नाही वरतून येत ना. आणि ही दगड बघा केवढी रस्त्यावरती आली आहे. तर आम्ही आता विचार करतोय, पाऊस सुद्धा आलाय जोरात. तर ह्या वर्षी अशी एकच अशी दरड कोसळली नाही बहुतेक ना, भरपूर. म्हणजे हे रस्ते अक्षरशः जाम होत आहेत दर दिवशी, म्हणजे असं म्हणायला गेलं तरी हरकत नाही. काही ना काही ह्या प्रॉब्लेम रस्त्याला येतोयच. तर आज आम्ही मंडणगडमध्ये आलोय, तर बोललो पुढे काय झालंय ते नेमकं बघूया. तर आम्ही आता चाललोय आता मंडणगडमध्ये इथून चालत जाऊया मग, तर चला. आणि मंडळी आम्ही पुढे चालत चालत आलो मंडणगड साईडला, आणि पुढच्या साईडला सुद्धा अजून एक दरड कोसळलेली आहे आणि तिथे माती काढण्याचं काम जे सी बीचं चालू आहे. आणि पुढे त्या साईडला सुद्धा मोठ्या मोठ्या दगडी रोडवरती आलेल्या आहेत. आणि ही माती बघू शकता किती आल्या आहे. आणि ह्या वरच्या साईडला ह्या बघा सगळ्या पावसाळ्यामध्ये ह्या सगळ्या दरडी कोसळलेल्या आहेत.
तर आम्ही इथे थोडा वेळ थांबलो आहे, जे सी बीचं काम चालू आहे तोपर्यंत, नंतर मग आम्ही पुढे जाऊ.
ह्या व्हिडिओचा काही खास उद्देश नसून आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या रस्त्यावरती प्रवास करणाऱ्या नागरिकांना अपडेट देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हीही पावसातून असे प्रवास करताना स्वतःची काळजी घ्या.
तर चला आपण आता मंडणगडमध्ये चालत जाऊया. Bye bye.